नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज नवीन विषय घेऊन तुमच्या तुम्हाला भेटायला आलो आहे आणि तो विषय तसा हटके आहे, त्याचा तसा राजकारणाशी काही संबंध नाही त्या विषयाचा, पण मला वाटतं तो तुमच्याबरोबर माझे विचार शेअर करणं मला अत्यावश्यक वाटलं म्हणून मी ऑन कॅमेरा आत्ता आलो आहे. कालच ज्योतिष्य ज्योतिषपीठाचे शंकराचार्य श्री अवि swamiamukteswaranandasaraswati यांचं त्यांच्या चातुर्मासानिमित्त मुंबईमध्ये आगमन झालं. यंदाचा दोन हजार पंचवीसचा चातुर्मास शंकराचार्य ज्योतिषपीठाचे स्वामी अ मुक्तेश्वरानंद अविमुक्तेश्वरानंद सरस्वती हे मुंबईत करणार आहेत. त्यानिमित्त ते आले. एअरपोर्टवरनं ते येतानाच काही पत्रकारांनी, हिंदी भाषिक पत्रकारांनी त्यांना घेरलं आणि इतर धार्मिक चर्चा करण्याव्यतिरिक्त करण्याशी करण्या करायला पाहिजे होती ती न करता त्या हिंदी भाषिक पत्रकारांनी त्यांना महाराष्ट्रामध्ये अमराठी लोकांना हिंदीची सक्ती केली जाते आणि मराठी नाही बोललं तर त्यांना मारहाण केली जाते, यावर तुमचं काय मत आहे? त्यावेळेला हे अविमुक्तेश्वरा swamiamukteswaranandasaraswati हे विद्वान आहेत, त्यांना बऱ्याच भाषा येतात, हिंदी येतं, उर्दू हिंदी येतं, त्यांना थोडंफार मोडकं मराठी पण येतं, त्यांना संस्कृत चांगलं येतं, विद्वान आहेत, इंग्रजी भाषा त्यांना येते आणि ते स्वामी अत्यंत समतोल असं त्यांनी स्टेटमेंट केलं की मी शंकराचार्य आहे आणि या विषयावर मला बोलावं लागतंय. तरी देखील तो पत्रकार, हिंदी भाषिक पत्रकार सातत्याने त्यांना खोटं सांगत होता. त्यांनी सांगायला पाहिजे होतं की महाराष्ट्रामध्ये शासनाने जे इलेक्शन चोरून सत्तेवर येऊन बसलं आहे त्या शासनाने मराठी बालकांवर, या महाराष्ट्रावर जी भाषा गेली तीन हजार वर्षे या हिंदुस्थानमध्ये चालते त्याच्यावर दोनशेच वर्षे ज्या भाषेचं अस्तित्व आहे त्या ती भाषा कंपल्सरी शिकायला पाहिजे असा जी आर सरकारने काढला आहे आणि इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र इथे अंमलात आणून मरा लहान कोवळ्या मराठी बालकांवर किंवा इतर भाषे याच्यावर सर्वात अन्याय करतायत. त्याला प्रत्युत्तर म्हणून त्याला विरोध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, नवनिर्माण सेना आणि इतर महाराष्ट्र काँग्रेस, इतर स सर्व राजकीय पक्ष एकत्र एकवटले आणि त्यांनी ह्या धोरणाला विरोध करून मोर्चा काढला. त्यात तो एक व्यापारी जो होता दहिसरचा, त्याने हिंदी भाषे इथे हिंदीच चालणार, मी मराठी बोलणार नाही असं व्यक्त व्यक्त असा अशा रीतीने तो व्यक्त झाल्यावर त्याला मनसेच्या काही मुलांनी फटकवलं. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांनी किंवा दीपक पवार मराठी अभ्यास मराठी भाषा अभ्यास मंडळाचा सेक्रेटरी ह्या लोकांनी कुठेही हिंदी भाषा म्हणून त्या भाषेला अजिबात विरोध केलेला नाही. त्यांनी विरोध केला तो मराठी बालकांवर इयत्ता पहिलीपासून जे हिंदी लादलं गेलं आहे सरकारने त्याला विरोध केला होता. ती गोष्ट शंकराचार्यांपासून लपवून हा माणूस हिंदी पत्रकार सातत्यानं त्यांना सांगत होता की महाराष्ट्रामध्ये असा अन्याय चालला आहे, कुठे अखंड तेरा कोटी महाराष्ट्राची लोकसंख्या आहे, बारा तेरा कोटी, आणि त्याच्यामध्ये कुठेतरी एक प्रसंग असा घडला तोच त्यांना हायलाईट करून सांगत होता. पण अवि swamiamukteswaranandasaraswati हे अत्यंत समतोल आहेत, ते अशी कधीही प्रा हे करत नाहीत. आणि त्यांनी त्या चर्चेच्या दरम्यान तो जो प्रश्न विचारत होता खोदून करून हाच प्रश्न तुमची प्रतिक्रिया आहे, त्याची अपेक्षा होती की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी सडकून टीका करावी, राजकीय टीका करावी, पण त्यांनी त्यांना काही दाद दिली नाही, कारण त्यांचं व्यक्तिमत्वच हे स्वामींचं शंकराचार्यांचं समतोल आहे. ते मोजून मापून कठोर पण बोलतात राजकारणावर, पण त्यांचे विचार हे लॉजिकली असतात, तर्कशास्त्राला अनुसरून असतात. त्यांनी सांगितलं की मी आता माझ्या चातुर्ना चातुर्मासानिमित्त दोन मी आता इथे राहणार आहे मुंबईमध्ये, तुम्ही आज तर त्यानिमित्त तुम्ही त्या नेत्यांना सांगा जे असं करतायत त्यांना की मला मराठी शिकायचं आहे, मला थोडंफार येतं मराठी, मराठी मला शिकायचं आहे आज. आणि जाता जाता त्यांनी असं त्या हिंदी पत्रकाराला शालजोडीतनं दिले ना, त्यांनी सांगितलं की आज तुम्ही मला हिंदीमध्ये प्रश्न विचारले, मी तुम्हाला हिंदीतनं उत्तरं दिले, दोन मी ज्यानंतर चातुर्मासानंतर मुंबईतनं परत जाईन त्यावेळेला मी तुमच्याशी मराठीत बोलेन. त्यांना जाऊन सांगा ह्या असं जे कोण करत असतील त्यांना की मला मराठी शिकायचं आहे, कुठल्याही भाषेचा अपमान नाही करायचा आहे, मला मराठी शिकायचं आहे आणि मी जाताना मुंबईतनं मराठीमध्ये तुम्हाला उत्तरं देईन, अशी शाल जोडीतनं त्यांनी त्या पत्रकाराला, हिंदी पत्रकाराला सांगितलं. यातनं त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मराठी शिकणं राहणारे ज्यांना आहेत त्यांनी मराठी शिकायला पाहिजे, कोणी त्यांच्यावर जबरदस्ती करत नाही, ही रा राज्यभाषा आहे, पुरातन भाषा आहे, ही शिकायला पाहिजे. तुम्हाला सांगतो ना, मला ना ते स्वामी हे जे अविमुक्ता मुक्तेश्वरानंद सरस्वती आहेत शंकराचार्य, हे पूर्वीचे पांडे, मधुकर पांडे त्यांचं नाव, मधुकर का उमाशंकर पांडे हे त्यांचं नाव, आणि ते शंकराचार्य कॉलेजमध्ये वगैरे गेलेले आहेत, त्यांना इंग्रजी भाषा पण येते. आणि त्यांनी वेळोवेळी अनेक विषयांवर, म्हणजे राम मंदिरचा जेव्हा मुहूर्ताचा आला त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे मोदी शासनाला विरोध केला, चुकीचं चाललं आहे, मंदिर पूर्ण बांधल्याशिवाय त्याचं त्याचं प्रतिस्थापना करायला नाही पाहिजे असं सांगितलं. अनेक राजकीय विषयावर ते सातत्याने समतोल, कठोरपणे समतोल बोलत असतात. म सांगण्याचा मुद्दा असा की आज स्वामी जे आले शंकराचार्य, ते त्यांच्या चातुर्मासानिमित्त इकडे आले आणि ह्या ब ही गोष्ट हिंदूंचा पुळका घेऊन हिंदूंना फसवत गेली अकरा वर्ष जे हिंदुस्थानवर राज्य करत आहेत त्या भारतीय जनता पक्षाने आणि पर्यायाने आर एस एसने कधी हिंदू मानसाला शंकराचार्य कोण आहेत, ते काय करतात, चातुर्मास काय आहे याबद्दल कधीही कल्पना दिली नाही. तर म्हटलं हा चांगला विषय आहे आज या चातुर्मासाबद्दल. आणि मुख्य म्हणजे स्वामी जे असतात ते कित्येक मठाचे, त्यांचं काय ते चातुर्मासामध्ये काय करतात कळलं नाही, ही ही माहिती तुम्हाला अवगत करून द्यावी म्हणून मी आता तुमच्याशी चर्चा करतोय. कसं असतं की स्वामी जे असतात, स्वामी हे सगळे शंकराचार्य ते पण स्वामीच आहेत, ते सगळे स्वामींचा जो म्हणजे संन्यासी आहेत, या संन्यासांचा चातुर्मास असतो तो फक्त दोन महिन्यासाठी असतो. आणि त्या दोन महिन्याच्या काळामध्ये त्यांना त्या ठिक जिथे सुरू होतो चातुर्मास तिकडनं दोन महिने ते कुठेही हलू शकत नाही ती जागा सोडून. आणि ह्या दोन महिन्याच्या काळामध्ये सातत्यानं अनुष्ठानं, धार्मिक अनुष्ठानं, त्यानंतर धार्मिक अनुष्ठानं करतात, त्यांची पाद्यपूजा केली जाते, त्या धार्मिक अनुष्ठानाबरोबर यंत यज्ञ तिथे चालू असतात, ते लोकांना प्रवचन देऊन धार्मिक जागृती करण्याचा प्रयत्न करत असतात. हे स्वामी, हे शंकराचार्य देखील ह्या दोन महिन्याच्या काळामध्ये बहुधा दादरला का माटुंगेला जो शंकरमठ आहे, शंकराचार्य हे नेहमी शंकरमठात येऊन ते क राहतात, तर तिकडे जाव तिकडे त्यांचं हे सर्व अनुष्ठानं वगैरे चालणार आहे. ही माहिती कुठल्याही आर एस एसच्या नेत्याने किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्याने सामान्य जनमानसाला, बहुजन समाजाला कधी याबद्दल अवगत केलेलं मला आठवत नाही. कळलं की नाही? ही माणसं जो म्हणजे उच्चवर्णीय उच्चवर्णीय आहेत, जे ब्राह्मण समाज आहे, ते जाऊन या काळामध्ये स्वामींची दर्शन ही प्रथा आहे. या त्यांच्या म्हणजे चातुर्मासानिमित्त जाऊन स्वामींचं त्या शंकराचार्यांचं दर्शन घेऊन त्यांची पाद्यपूजा करून अनेक जे धार्मिक विधी आहेत त्यात समाजाने सहभाग करायला पाहिजे, त्याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे आणि स्वामींचं धार्मिक जे काय प्रवचन चालतं ते ऐकायला पाहिजे, ही रीत आहे. पण ह्या लोकांनी कधी सामान्य जनतेला, बहुजन समाजाला कधीही याच्या समाज सामावून घेतलं नाही. कळलं की नाही? हे मला तुम्हाला प्रकर्षाने सांगायचं आहे. म्हणजे आणि त्यामुळे मा जे हिंदू समाजाला हिंदू समाजाला ज्या काही अडचणी आहेत त्याच्याकडे जातीभेद हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, पण त्याच्यावर कधी आर एस एस प्रमुख किंवा पंतप्रधान यावर कधी बोलले, याच्यासाठी गेल्या अकरा वर्षामध्ये त्यांनी काही स्कीम्स आणल्या हे आणल्या आहेत असं मला काही आठवत नाही. असामाजिक आर्थिक असमानता, स्त्रियांचे शोषण याचा पुरस्कारच रादर आर एस एस आणि भाजप भाजप सातत्याने करत आहे. व्यक्ती स्वातंत्र्य, स्वातंत्र्य, लिबर्टी हे हे शब्द आर एस एस आणि बी जे पीच्या शब्दकोशामध्ये नाहीत. कळलं की नाही? त्यामुळे धार्मिक साध्या ज्या गोष्टी आहेत, लग्न आहेत लग्न आहेत मुंज लग्न लग्न सा आहेत, त्यानंतर काय म्हणतात त्याला, जे ओटी भरण्यासारखं आहे, जन्मानंतर आपण जे बारसं करतो मुलाचे, ह्या ज्या काही धार्मिक रीती आहेत ते कशा रीतीने कराव्यात. रोजच्या प्रत्येक घरामध्ये हिंदू लोकांच्या घरामध्ये देवाची पूजा होती ती कशी करावी, हे जे धर्माने काही सांगितलं आहे त्या रीतीभाती या rss आणि भारत भारतीय जनता पक्षाने कधीही सामान्य जनांना याबद्दल कधीही अवगत केलं नाही. सर्वजण आपापल्या घरामध्ये पूजा करतात, देवाच्या फोटोला हार घालतात, त्याला उदबत्ती वगैरे दाखवतात, हीच आहे. पण देवाला पूजा ही नाही, शो षोडश उपचाराने करायची असते, जसं जमेल तसं, कळलं की नाही. आता मुंजीसारखा जो विधी आहे तो सर्वच जातीमध्ये यायला पाहिजे, तो मुंज झाल्यानंतरच मुलगा मुलाचं शिक्षण व्हायला पाहिजे, कळलं की नाही. या रीतीशी त्यांनी कधी अवगत करून गेला नाही. त्यामुळे मला rss आणि बी जे पीचा राग होतो की त्यांनी हिंदू धर्माचं नाव घेऊन फक्त हिंदू समाजाला फसवलंय, खोटं सांगितलंय आणि त्यांची जी अस आर्थिक आणि सामाजिक असमानता आहे ती त्यांनी पुढे रेटण्यासाठी या सत्तेचा ते वापर करतायत. व्यक्ती स्वातंत्र्य, स्वातंत्र्य, लिबर्टी हे कन्सेप्ट ते कधीही आचरणात आणत नाहीत, कळलं की नाही. आता गेली अकरा वर्ष ज्या रीतीने मोदी शासन राज्य करते यामध्ये तुम्हाला त्याचा अनुभव प्रत्येक माणसाला आला असावाच, कळलं की नाही. आता जो महाराष्ट्र शासनाने काल विधानसभेमध्ये जो जनसुरक्षा कायदा अंमलात पास केला आहे त्या त्यामुळे तर तुमचं व्यक्ती स्वातंत्र्य त्यांना त्यांच्या ह्या विचारसरणीला आर्थिक सामाजिक असमानतेची जी त्यांची विचारसरणी आहे, जातीभेदाची जी त्यांची विचारसरणी आहे, कळलं की नाही, स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, लिबर्टी ह्याचा याच्या विरुद्ध असणारी त्यांची जी विचारसरणी आहे त्याला जर विरोध कराल तर तुम्हाला राष्ट्राला किंवा जनतेला धोका आहे म्हणून तुम्हाला ते जेलमध्ये टाकायला, अटक करायला आता ह्या कायद्यानुसार मोकळे आहेत. आणि तुमची सामान्य माणसाची देखील ईडीच्या कार्यवाहीमध्ये तर श्रीमंत जे ब ज्यांनी मनी लॉन्डरिंग केले त्यांची प्रॉपर्टी ते घेत होती. या जनसुरक्षा कायद्यानुसार तर आता सामान्य माणसाचं घरदार देखील हे सरकार ताब्यात घेऊ शकेल याची तजवीज त्या कायद्यामध्ये आहे, कळलं की नाही. नक्षलवाद्यांसाठी कायदा आणलाय म्हणजे तो काय नक्षलवाद्यांसाठी नाही आहे, हे सामान्य माणसाची जी विरोध करण्याची कॅपॅसिटी आहे. म्हणजे उदाहरणाचा द्यायचं झालं तर आता मराठी हिंदी सक्तीबद्दल जो काय जी आर निघाला त्याला विरोध करण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन जो मोर्चा जो मोर्चा काढायला जाहीर मोर्चा का काढण्याचं जाहीर केलं, ते झाल्यावर जनसुरक्षा कायद्यानुसार त्या सर्व नेत्यांना, त्याच्यामध्ये सामील होणाऱ्या सर्वांना अटक करून त्यांची प्रॉपर्टी सरकार ह्या जनसुरक्षा कायद्यानुसार घेऊ शकते. असं हे सर्व ह्या जनता पार्ट भारतीय जनता पक्षाचं राजकारण आहे. ह्याला विरोध करण्यासाठी जे हे क तुम्ही करणार विरोध कराल तर तुम्ही आतमध्ये जाल अशीच त्यांची ही आहे. मला सांगण्याचा मुद्दा असा की बहुजन समाजाने, सर्व समाजाने शंकराचार्यांचा चातुर्मास आता मुंबईमध्ये आहे, तर त्यांचा जो शंकर मठ आहे तिथे जाऊन आपल्या हिंदू धर्माची प्रथा आहे, कळलं की नाही. आता मी ज्या समाजात येतो त्या आमच्या समाजामध्ये चार मठ आहेत, पर्तगाळी मठ आहे, काशी मठ आहे, त्यानंतर आणखीन कवळे मठ आहे, या सर्वांचे स्वामी त्या आपापल्या मठामध्ये जाऊन ते दोन महिने तिथे वास्तव्य करतात. आता कवळा म कवळे मठाचे स्वामी जे बाणगंगेला जे कवळे मठ आहे, कळलं की नाही, बाणगंगा तलावाच्या बाजूला तिथे कवळे मठाचे स्वामी सच्चिदानंद त्यांचा निवास तिकडे आहे दोन महिने. ज्यांना ज ज्या आणि हे स्वामी काय कधी जातभेद वगैरे मानणारे नसतात, ते फक्त धर्माचं काम करतात. अशा वेळेला त्यांचं जाऊन दर्शन घ्यावं, त्यांची पाद्यपूजा करावी, ही आपल्या धर्माची रीत आहे. पण बी जे पी आणि आर एस एसने लोकांना कधी याबद्दल अवगत केलं नाही. मी देखील चाललो आहे पुढच्या आठवड्यामध्ये वाराणसीला. मी ज्या पर्तगाळी मठाशी अटॅच आहे त्यांचं पाचशे पन्नास वर्षापूर्वी जेव्हा हा तो मठ निघाला, पर्तगाळी मठ, त्यावेळेला पहिल्या स्वामींनी तिथे त्यांचा चातुर्मास केला होता. मी आमच्या समाजातर्फे जे जाणार आहेत लोक, आमची जे देवळाचे आम्ही सगळे ट्रस्टी, ते पर्तगाळी मठाला वाराणसीला जाऊन त्यांची दर्शन आणि पाद्यपूजा आणि धार्मिक अनुष्ठान करायला मी पण जातो आहे. सांगण्याचा मुद्दा असा की ह्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त धार्मिक होऊन, कळलं की नाही, गणपतीच्या आगमना अगोदर स्वाम स्वामी महाराजांचं दर्शन घ्यावं, शंकराचार्यांचं दर्शन घ्यावं, त्यांची पाद्यपूजा करावी, कळलं की त्यांचं प्रवचन ऐकावं आणि धर्मानुसार वागण्याची सुरुवात करावी अशी अपेक्षा असते. मित्रांनो, मला जे काही वाटलं ते मी तुम्हाला बोललो. त्याच्यामध्ये मी पहिलंच म्हटलं की मी अराजकीय बोलणार आहे, याच्यामध्ये राजकारण नाही, पण ते राजकारण येतच. मला हे सर्व सांगताना मला आणखीन एक ह्या हिंदी भाषिक पत्रकारांनी जे गेले खोटं रान उठवण्याचा ते महाराष्ट्रामध्ये प्रयत्न करून सामाजिक जीवनामध्ये म्हणजे ढवळून सामाजिक जीवनामध्ये विष कालवण्याचं हे हिंदी पत्रकार जे प्रयत्न करते सातत्याने, ते कधीही कोणाला सांगत नाहीत की शासनाने हिंदी सक्ती मराठी लोकांवर केली, कळलं, असं नाही सांगत. ते सांगतात की ही मराठी बोलण्याची सक्ती इथे महाराष्ट्रामध्ये चालली असं उलटं सांगतात. तर माझी सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे, त्यांच्या नेत्या नेते मंडळींना, प्रत्येक प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्ही पाहत असाल की आपल्या महाराष्ट्रामध्येच मी सांगतोय की तुम्ही मराठीमध्ये उत्तरं दिल्यानंतर हे हिंदी पत्रकार हिंदीमध्ये पत प्रश्न विचारतात आणि त्याला सर्व राजकीय पक्षाचे नेते हिंदीमध्ये उत्तरं देतात. मी या सर्वांना हात जोडून आज विनंती करतोय की सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी हे जे हिंदी भाषिक पत्रकार तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये जे काही हिंदीमध्ये प्रश्न विचारतात त्यांना तुम्ही मराठीत उत्तरं द्या. त्यांना कळू दे किंवा न कळू दे हा तुमचा प्रश्न नाही आहे, त्यांना मराठीमध्ये कळू दे, त्यांना कळू दे की इथे मराठी तुम्ही जे काय ह्या आमच्या मराठी भाषेला मारण्यासाठी जे काय त्यांनी हिंदीचं सक्ती करत होते त्याला विरोध करण्याऐवजी तुम्ही लोकांना खोट्या बातम्या गेले महिनाभर देत आहे की इथे हिंदीचे मराठीची सक्ती केली जाते, कळलं की नाही. याचा दुहेरी फायदा असा होईल की जे हिंदी वृत्तपत्राचे मालक आहेत त्यांना कळेल की राजकीय नेते मराठ महाराष्ट्रात असलेल्या राजकीय नेत्यांची मतमतांतरं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषा सांग समजणारा, चांगल्या रीतीने समजणारा, बोलणारे पत्रकार आपल्याकडे पाहिजेत, जेणेकरून हे हिंदी पत्रकारितेचं दालन देखील मराठी भाषिक पत्रकारांना खुलं होईल. मित्रांनो, मला मी जे काय आज तुमच्याशी बोललो हे जर तुम्हाला पटलं असेल, तुम्हाला आवडलं असेल तर न चुकता माझ्या वे या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, कळलं की नाही. आणि तो माझा व्हिडिओ तुमच्या जर काही राजकीय ओळखी असतील, राजकीय नेते तुमच्या ओळखीचे असतील, त्यांचे व्हॉट्सअप नंबर तुम्हाला जर माहीत असतील तर त्यांना देखील हा माझा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करा. मी जसं म्हटलं की जनसुरक्षा कायद्यावर माझा रिसर्च सुरू आहे आणि आणखीन पण जे मी काही तीन चार विषय सांगितले होते, म्हाडाचा विषय सांगितला होता, बी एस टीचा सांगितला होता, ह्या सर्व विषयांचा माझा रिसर्च चालू आहे. ते सर्व माझे व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.